सोलापुरातील प्रसिद्ध असणाऱ्या लोकमंगल समूहातर्फे दिल्या जाणाऱ्या राज्यस्तरीय साहित्य पुरस्काराची घोषणा करण्यात आली आहे. यंदाच्या लोकमंगल साहित्य पुरस्कारासाठी संग्राम गायकवाड सोलापूर, दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी संभाजीनगर आणि सुमती जोशी मुंबई यांची निवड करण्यात आली आहे. हा पुरस्कार वितरण सोहळा रविवार दिनांक 9 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजून 20 मिनिटांनी ज्येष्ठ साहित्यिक आसाराम लोमटे यांच्या उपस्थितीमध्ये हिराचंद नेमचंद वाचनालयातील किर्लोस्कर सभागृह येथे होणार असल्याची माहिती आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. रोख 25,000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि सोलापुरी चादर असे पुरस्काराचे स्वरूप आहे. या पत्रकार परिषदेमध्ये आमदार सुभाष देशमुख यांनी शेतकऱ्यांसाठी कृषीभूषण पुरस्कार देण्यात येणार असल्याची घोषणा केली.
शोभा बुल्ली मॅडमने हा पुढाकार घेतला. त्यांची सर्व टीम काय करते काय नाही मला माहिती नसतं, पण आज 10 वर्ष झालेले आहेत. रवी देशमुख विसरले असतील फोन केलेला एखाद्या वेळेस, पण मी विसरलेलो नाही. आणि मग मी आज विचार केला की एक दशक संपलेला आहे, एक पत्रकार बंधू म्हणून रवी देशमुखनं जरी मला एखादा साहित्य पुरस्कार द्यायला सांगितलं असला, सूचना केली असेल, तर आज अनेक पत्रकार भेटणार आहेत. मी विचार केला, मी अपेक्षेनं आलोय की आज हे काहीतरी पत्रकार मला सूचना देते आणि त्या सूचनेच्या प्रमाणे आपल्याला पुढं काय करता येतं का याच्यासाठी मी खरं आलेलो आहे. बाकी ह्या साहित्य पुरस्कार वगैरे परीक्षक सगळे बघतात, कुणाला देतात माहिती नाही, कोण नाही माहिती नसतं. फक्त पुरस्काराच्या दिवशी आपलं मोठेपणा घेण्यासाठी मी येत असतो. करते करते शोभाताई आणि त्यांची सर्व टीम आहे. मला फक्त हे सगळेजण म्हणून मला मोठेपणा देतो, त्यातच माझी छाती एक इंचभर वाढते.
2024 चे राज्यस्तरीय लोकमंगल साहित्य पुरस्काराचे मानकरी आहेत. मन समझावन ही कादंबरी संग्राम गायकवाड आणि प्रकाशन आहे रोहन प्रकाशन. चंद्रकांत कुलकर्णी सादर करीत आहे, आत्मपर लेखन आहे. चंद्रकांत कुलकर्णी प्रख्यात दिग्दर्शक चंद्रकांत कुलकर्णी यांचं ते पुस्तक आहे. राजहंस प्रकाशन आहे त्याचं. गोल्पे विभोर गल्पेर बागान बाणी बसू यांचं बंगाली साहित्य आहे, कथासंग्रह आहे. त्याचा अनुवाद सुमती जोशी यांनी केलेला आहे आणि रोहन आंतरभारती प्रकाशननं ते प्रकाशित केलेलं आहे. या तिन्ही यांना 25,000 रुपये रोख आणि सोलापुरी चादर आणि शाल असा त्याचा पुरस्काराचा स्वरूप आहे. स्मृतिचिन्ह आहे. आणि आणि साहित्य क्षेत्रातील लक्षणीय कार्याबद्दल व्यक्ती किंवा संस्थेला आम्ही दरवर्षी देतो. महाराष्ट्रामध्ये व्यक्ती किंवा संस्थेला साहित्यिक कार्याबद्दल देणारे पुरस्कार जवळजवळ नाहीत असं म्हटलं तरी चालेल माझ्या माहितीप्रमाणे. तर तो पुरस्कार आम्ही गेले 10 वर्ष देतोय. त्याचंही स्वरूप आहे 25,000 रुपये रोख आहे आणि हा विशेष सन्मान आहे तो कौतिकराव ठाले पाटील मराठी भाषा आणि वाङ्मयातील संस्थात्मक योगदानाबद्दल त्यांना मिळालेला आहे. आणि परीक्षका आणि सगळ्या तुम्हा पत्रकारांच्या आग्रहाखातर आणि आम्हालाही असं वाटलं की एवढे सगळे पुरस्कार देतोय तर सोलापुरी साहित्याला सुद्धा पुरस्कार मिळाला पाहिजे, म्हणून गेल्या 5 वर्षापासून आपण हा पुरस्कार सुरू केलाय. यंदाचा पुरस्कार आहे हजार मैलावर तुझे शहर हा कविता संग्रह आहे. कवयित्री आहे सुनीता डागा.
या पत्रकार परिषदेला शिरीष देखणे, नितीन वैद्य, विजय साळुंके, श्रीधर खेडगीकर, पद्माकर कुलकर्णी, शोभा बोल्ली आदी उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.